हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला पुन्हा सुरुवात करत आहे. तर सर्व पितृ अमावस्या 2024 म्हणजेच या वर्षीची 2024ची सर्व पितृ अमावस्या कधी आहे? तर सप्टेंबर महिना 2 ऑक्टोंबर महत्त्वाची अमावस्या, सर्व पितृ अमावस्या म्हणजे ज्या दिवशी आपल्याला सर्व पितरांचे पित्र घातले जातात त्या अमावस्येला, म्हणून त्या अमावस्येला सर्व पितृ अमावस्या असे देखील म्हणतात. काहींना वार माहीत नसतात किंवा काही अशा गोष्टी असतात की त्या दिवशी त्यांना माहीत नसतं आपले पित्र कधी आहेत, काय, आपल्याला कोणत्या दिवशी आपल्या पितरांची पूजा करायची आहे, श्राद्ध घालायचं आहे, ते दिवशी तो दिवस माहीत नसतो. म्हणून सर्व पितृ अमावस्या या दिवशी सर्व पितरांची ही पूजा, विधिवत पूजा वगैरे केली जाते. तर त्याचे महत्त्व नेमके कसे आहे, त्या दिवशी नेमकं काय केलं जातं? तर आपल्या हिंदू धर्मामध्ये दरवर्षी भाद्रपद महिन्यामध्ये हा हिंदू पितृपक्ष म्हणून ओळखलं जातं. <coughs> 16 दिवस, हे दिवस म्हणजे 16 दिवस असतात. या कालावधीत पौर्णिमे ते अमावस्यापर्यंत असतो. ते तुमचे पूर्वज शुक्ल पक्षातून कृष्ण पक्षात गेले असले तरी हे श्राद्ध केलं जातं. अमावस्या तिथी ही कुटुंबातील मृत पितरांचे श्राद्ध म्हणून पाळले जाते. या जगातून निघून गेलेल्या जे आपले पूर्वज असतात, जे आपले आजी आजोबा कोणी जे म्हातारे किंवा काही असं असतं की अकाल मृत्यू पण झालेला असतो, असे काही लोकं असतात, त्यांच्या आत्म्यांना गेलेल्या जी लोकं असतात त्यांच्या पूर्वजांना, ते त्या माणसांना, त्या आत्म्यांना त्यांच्या शांती मिळावी आणि त्या जीवतांना त्यांचा आशीर्वाद मिळावा, म्हणजे आपल्याला त्या लोकांचा आपल्याला आशीर्वाद मिळावा, आपल्या पूर्वजांचा आपल्यावर आशीर्वाद असावा, म्हणून यासाठी लोक श्राद्धविधी करतात. तर सामान्यतः ह्या असं म्हणलं जातं की या काळात मृत पूर्वज आपल्या वंशांना भेट देतात. म्हणजेच जे आपले पूर्वज असतात, जे आपले आजी आजोबा, जे कोणी आजी आजोबा, पणजी पणजोबा किंवा जे आपल्या घरामध्ये जे मेलेली लोकं आहेत, जे पहिले पितृ आहेत, त्यांना ते आपल्याला ह्या पितृपंधरवड्यात आपल्याला भेटायला येत असतात ते. आणि सर्व पितृ अमावस्या म्हणजे सर्व पूर्वज किंवा जे सर्व पितृ आहेत ते ह्या अमावस्येच्या दिवशी हा श्राद्धविधीच्या कालावधीतील शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या दिवशी हा साजरा केला जातो असं म्हणतात. <coughs> तर हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. भाद्रपद किंवा अश्विन महिन्यातील अमावस्या किंवा ह्या अमावस्येला हे पाळलं जातं. श्राद्ध हा दोन संस्कृत शब्दापासून बनवला आहे. सत म्हणजे सत्य आणि आधार म्हणजे आधार.
श्राद्ध म्हणजे अत्यंत श्रद्धेने आणि भक्तीनं केलेलं अर्पण किंवा श्राद्ध असं आपण समजू शकतो. ब्रह्मपुराणानुसार पितरांच्या नावाने केलेल्या नैवेद्याला श्राद्ध असं म्हणतात. या प्रसंगी लोकांचा असा विश्वास आहे की जर एखाद्याला सर्व तिथी किंवा या तिथींना श्राद्ध जर करता येत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला एकाच दिवशी ते श्राद्ध केल्यास कुटुंबातील सर्व मृत आत्म्यांना आपण प्रसन्न करता येतं. सर्व पितृ अमावस्या ही आपल्या पूर्वज लोकांना, आजी आजोबा जे आपले मृत झालेले आहेत, पितृ आहेत, त्यांना समर्पित असते. त्यांच्या पुण्यतिथीच्या तारखा तुम्ही विसरला असाल तर, तुम्हाला माहिती नसेल तर या दिवशी <coughs> सर्व पितृ अमावस्या या दिवशी म्हणून तुम्ही त्यांचे पितृ तुम्ही घालू शकता. त्याची सर्व पितृ अमावस्या म्हणजेच त्याची विधी काय नेमकी असेल तर 17 सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे, ती 2 ऑक्टोंबरपर्यंत सर्व पितृ अमावस्या आहे. शेवटच्या दिवशी पितृपक्ष चंद्र चक्राच्या क्षीण अवस्थेची सुरुवात दर्शवतो. या संपूर्ण कालावधीत आणि सर्व पितृ अमावस्येला दिवंगत आत्म्यांना, आपल्या जे कोण गेलेले आहेत त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी विविध विधी केले जातात. असं म्हणलं जातं की मृत आत्मा ज्यांना शांती मिळत नाही ते पृथ्वीभोवती आपले फिरत असतात. त्यांना मोक्ष किंवा मोक्ष मिळण्याची खात्री करण्यासाठी त्यांचे कुटुंबीय पिंडदान करण्यासाठी <coughs> जे पितृपक्षात आत्म्याला अन्न दिले जाते. सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध विधी तर्पण हे पितरांसाठी केले जातात. ज्यांना हे श्राद्ध सर्व पितृ अमावस्या या दिवशी केलेले चांगले असते. मृत झालेले जे ज्यांना कोणाला तिथी वगैरे काही माहीत नाही आहे, जे विसरले आहेत त्यांना या दिवशी सर्व पितृ अमावस्या शेवटच्या दिवशी तुम्हाला सर्वांना पितरांचे श्राद्ध घालता येते. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, नंतर धोतर किंवा आपण जे वस्त्र जे आपण कपडे घालत आहोत ते कपडे घालायचे आहेत आणि पिंडदान करायचं आहे. पिंड हा पूर्वजांना तांदूळ, तीळ आणि बादलीचे गोळे अर्पण करण्याचा विधी असतो. तर कुशा गवतापासून बनवलेली अंगठी पण घालावी लागते. श्राद्ध जे आहे म्हणजे ज्यांच्या घरात श्राद्ध आहे त्या श्राद्ध कुटुंबातील पुरुष सदस्यांद्वारे केलं जातं किंवा कुटुंबातील आपला सर्वात मोठा मुलगा हा करत असतो. श्राद्धाच्या वेळी आपल्याला पितरांना काय काय नैवेद्य घालायचं आहे तर नैवेद्य म्हणून आपण सात्विक म्हणजे जे आपलं घरातलं शुद्ध शाकाहारी पदार्थ असतं ते केलं जातं. अन्नामध्ये खीर असावी लागते. हा विधी करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत ते पिवळ्या रंगाचं वस्त्र घालावं किंवा ब्राह्मणांना भोजन किंवा दान देण्यासाठी पण आमंत्रित केलं जातं. या दिवशी ब्राह्मणांचे स्वच्छ पाय धुतले जातात, त्यांना स्वच्छ करून बसण्यात मदत करावी. ब्राह्मणांना जिथं बसत आहे तिथे थोडे तीळ शिंपडले जाते.
म्हणजे असे खूप छोटे छोटे आहेत की सर्व पितृ अमावस्येला पूर्वजांना प्रार्थना करतात. फुलं, अन्न, धूप, दिवा लावून त्यांचं श्राद्धविधी केली जातं. पाणी आणि बारली यांचं मिश्रण देखील केलं जातं, ज्याला तर्पण आपण म्हणतो. या मिश्रणात पीठ, कुशा, गवत आणि काळं तेल देखील असतं. पितरांना हे अर्पण केलं जातं. विविध असे वेगवेगळे जे पुजारी असतात त्यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली हे केलं जातं. पूर्वजांच्या आशीर्वादासाठी आपण विविध मंत्रांचं आपण पठण करत असतो. पूजा विधी, तर्पण केल्यानंतर ब्राह्मणांना जेवण दिलं जातं. त्यांना भोजन शुद्ध अंतकरणानं करावं. अन्नदान दक्षिणा दिल्यानंतर त्यांना आदरपूर्वक त्यांचा निरोप घ्यावा आपण. <coughs> म्हणजे अशा काही काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती असणं खरंच खूप गरजेचं आहे. महत्त्वाची माहिती जी आपल्याला आपण म्हणतो की पुत्रांनी पितृपक्षासाठी पितृपक्ष करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण आपले पितर समाधानी आणि शांत राहतात. त्या बदल्यात पूर्वज निरीक्षकांना संपत्ती, दीर्घायुष्य, ज्ञान, आरोग्य आणि समृद्धीचे आशीर्वाद पण देत असतात. हा दिवस पाळणाऱ्या लोकांचा असा विश्वास आहे की श्राद्ध विधी नीट न केल्यास पितरांना दुःख किंवा निरीक्षकांचा असा विश्वास आहे की भगवान यमनिरीक्षकांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना दैवी आशीर्वाद देतात. असं म्हटलं जातं की ज्योतिषशास्त्रानुसार असं मानलं जातं की भूतकाळातील पाप किंवा पूर्वजांचे कोणतेही चुकीचे कृत्य त्यांच्या मुलांना कुंडलीमध्ये पितृदोषात रूपात प्रकट होते. हा दोष मूळ रहिवाशांना, आपल्या ज्या घरात जी माणसं आहेत त्यांना आयुष्यात त्रास देऊ शकतो, कारण त्यांच्या जीवनात विसंगती आहे. पितृदोषाने आणि पित्राच्या शापाने त्रस्त झालेल्या लोकांनी सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करून पश्चाताप करावा. हा दोष नंतर काढला जाऊ शकतो. सर्व पितृ अमावस्याला या दिवशी ब्राह्मणांना आपण अन्नदान करायचं आहे. गायींनाही अन्नदान केलं जातं. कावळा हा भगवान यमाचा दूत मानला जातो. कावळ्यासारख्या पशुपक्ष्यांनी नैवेद्य स्वीकारून खाल्ल्यास ते शुभ लक्षण मानलं जातं. हे संस्कार केल्याने पितरांची शक्ती आणि आत्मा मुक्त होतात. याशिवाय गोरगरिबांना आपण अन्नदान पण करू शकतो. या दिवशी विशेषतः शेवटच्या दिवशी सर्व पितृ अमावस्या दिवशी नवीन सुरुवातीसाठी चांगली वेळ नाही, म्हणून कोणतीही नवीन सुरुवात करणे टाळा. मग ते कितीही क्षुल्लक असले तरी नवीन कपडे घालणे, मुंडन करणे, केस कापण्यास देखील मनाई आहे. तसेच जेवणात मांसाहार, कांदे, लसूण देखील वापरण्यास परवानगी नाही. विवाह, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन घरात प्रवेश, काही असे नवीन शुभकार्य असतील ते पुढे ढकलले पाहिजे. ते त्या त्या दिवशी आपल्याला करायचे नाही आहेत. शिवाय विविध ज्या विधी असतात त्या करणाऱ्या व्यक्तीने ते पूर्ण मनापासून आणि अत्यंत प्रामाणिकपणाने ते आदराने केले पाहिजे. तर ही आहे सर्व पितृ अमावस्या 2024बद्दल माहिती आहे, जी मी तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगितलेली आहे. तर याचा अधिकाधिक फायदा तुम्ही घ्यायचा आहे. <coughs> सॉरी, मला थोडा खोकला आहे. तर व्हिडिओ आवडला असता नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद. कमेंट करून मला नक्की सांगा.